स्टार प्रचारकामध्ये माझं अ, नाव आलेलं आहे. मला Maharashtra प्रदेशहून ज्या ज्या ठिकाणी जबाबदारी मिळेल, पुढचे कंटिन्युअसली दहा दिवस त्या ठिकाणी कुठलेही छोटी सभापासून त्या संघटनेच्या बैठका असतील किंवा डॉक्टर सेल बैठक असेल किंवा कुठलीही, म्हणजे मी पहिला कार्यकर्ता आहे, नंतर मुख्यमंत्री आहे, त्यामुळे कुठलीही सभा घ्यायला मला काही फरक पडत नाही. त्यामुळे अ, घरोघरी प्रचार करण्यापासून भूताचा प्रचारपर्यंत करण्याला माझी तयारी आहे आणि मी करत असतो.
महाविकास आघाडीचं सरकार आणि आपलं महायुतीचं सरकार या दोन्हीची आपण अतिशय चांगल्या प्रकारे तुलनात्मक मांडणी केलेली आहे. पण त्याच महाविकास आघाडी सरकारनं जो पंचसूत्री कार्यक्रम जाहीर केला आहे, एकीकडं लाडकी बहीण योजनेवर टीका करायची, ती बंद होईल कशी याच्यासाठी तिकडून प्रयत्न व्हायचे आणि त्यांनीच आता महालक्ष्मी महिला योजना म्हणून तीन हजार रुपये द्यायचं घोषित केलेलं आहे. हे ज्या कॉन्ट्रावर्सीकडे तुम्ही कसं बघता?
आपल्या शेजारी राज्य असलेलं कर्नाटक राज्यामध्ये बघा, कारण त्यांना फक्त आश्वास आश्वासनं द्यायची सवय आहे, ती पूर्ती करायची सवय त्यांना नाही आहे. आत्ता त्याने कर्नाटकच्या इलेक्शनला दोन हजार बावीसमध्ये जी आश्वासनं दिलेली आहेत ते एकही आश्वासन त्याने पूर्ण केलेले नाही. फक्त सुरू करायला त्याने केलं, पण त्यानंतर त्यांना ती स्कीम चालवायला जमलेली नाही आहे. ह्याच्या उलट तुम आपली जशी या ठिकाणी मुख्यमंत्री लाडली बहीण योजना आहे, आमच्याकडं गृह आधार नावाने दोन हजार बारापासून आम्ही योजना चालवतो. गेली कंटिन्युअसली तेरा वर्ष न चुकता एक हजार पाचशे रुपये आपल्या बहिणीच्या नावावरती आम्ही कंटिन्युअसली पाठवतो. भारत मध्य प्रदेशमध्ये हीच योजना आहे, गेली कंटिन्युअसली बारा तेरा वर्ष आपण ती राबवतोय आणि आता Maharashtra मध्ये सुरू केलेलं आहे. भारतीय जनता पार्टीचं सरकार आणि एन डी एचे गव्हर्नमेंट जेव्हा एखाद्या वेळी एखादी योजना सुरू करतोय किंवा आम्ही आश्वासन आपल्या जाहीरनाम्यामध्ये एखादी योजना टाकतोय तर ती योजना कंपल्सरी चालू ठेवण्याचं काम ही आम्ही करतोय. ही मोदीजींची गॅरंटी आहे.
केंद्र शासनाच्या सर्वाधिक योजना राबवण्यामध्ये गोवा आघाडीवर आहे. काय तुमचं ते पॅटर्न काय नेमकं?
माननीय मोदीजींनी आत्मनिर्भर भारत ही योजना सुरू केली आणि त्या खालोखाल मी स्वयंपूर्ण गोवा ही योजना सुरू केली. त्यामुळे हंड्रेड पर्सेंट योजना राबवण्यासाठी मला आता गोवा हे खूप छोटं राज्य आहे आणि त्यासाठी म्हणजे कसं तसं बघितलं तर एकशे एक्याण्णव ग्रामपंचायत आणि चौदा म्युन्सिपाल्टी, मला डायरेक्टली कुठल्याही सचिवाला जरी पंचायतमधल्या फोन करायचा असेल तरी मी डायरेक्ट करू शकतो. तिथं कॉर्डिनेशन खूप चांगल्या पद्धतीने तिथं करू शकतो. छोटं राज्य असल्याकारणाने हंड्रेड पर्सेंट इम्प्लिमेंटेशन करणं खूप सोपं आणि चांगलं आहे. त्यामुळे कित्येक योजना, हर घर नल से जल असेल, ग्राम सडक योजना असेल, परत शौचालय योजना असेल, बिजली योजना असेल, इन्शुरन्स योजना असेल, दिव्यांग योजना असेल, पी एम किसान कार्ड असेल, पी एम फिशरीज कार्ड असेल, या पी एम फ्लॅगशिप प्रोग्राममध्ये थर्टीन फ्लॅगशिप प्रोग्राम आहेत, त्यातले अप्रॉक्सिमेटली एटी पर्सेंट प्रोग्राम आम्ही हंड्रेड पर्सेंट अचीव केले. या राज्यामध्ये गोवा हे पहिलं राज्य आहे.
ची उमेदवारीची घोषणा केली, मात्र त्यांनी बंड बंडाचा झेंडा हातात घेतलाय. महायुतीचे उमेदवार तिथे वेगळेच आहेत.
एकदा इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर पक्षाने जो निर्णय घेतो तो मान्य करायला पाहिजे सगळ्यांनी. आता कोणी बंड केलं त्याला आत्ता तरी मी काही सांगू शकत नाही, पण आपण ज्याच्यासाठी प्रयत्न करत होतो नाही मिळाले तिकीट, पण शेवटी महायुतीने दिलेल्या उमेदवारालाच निवडून आणावा हे मी नक्कीच सांगेन.
तर त्यावेळी त्या मुद्द्यावरच आपल्यावर सुद्धा टीका झाली की गोव्याचे मुख्यमंत्री कोण आमचा उमेदवार जाहीर करणार नाही.
पालकमंत्र्यांनी नाराजी व्यक्त केली होती.
नाराजी आहे.
ती इलेक्शनच्या अगोदर, म्हणजे इलेक्शन लागायच्या अगोदर होती, डिक्लेअर व्हायच्या अगोदर होती.
आपण स्टार प्रचारक म्हणून आपण
मी आताही सांगतो की कोल्हापूर जिल्ह्यातल्या सगळ्या महायुतीच्या उमेदवारासाठी मी स्वतःहून ज्या ज्या ठिकाणी अगोदर गेलो होतो आणि आता पण आहे, मी फोन करून पण प्रत्येकाला सांगतोय की महायुतीच्या उमेदवारासाठी प्रचार करायचा आहे आणि त्या ठिकाणी असणारे माझे हितचिंतक असतील किंवा माझे क्लोज असतील त्यांना मी परत एकदा रिक्वेस्ट केलेली आहे, इलेक्शन डिक्लेअर झाल्यानंतर एकदा महायुतीने जो उमेदवार आपल्याला दिलेला आहे त्यासाठी प्रचार करायचा आहे आणि त्यालाच निवडून आणायचा आहे.
Maharashtra च्या स्टार प्रचारकामध्ये आपणही आहात, तर आपला कसा प्रचाराचं नियोजन आहे?
माझं मुळात ग्रॅज्युएशन कोल्हापूरमध्ये झालेलं आहे. शिवाजी युनिव्हर्सिटीच्या बऱ्याच ठिकाणी कोल्हापूरमध्ये कितीतरी वर्ष म्हणजे since from the nineteen ninety one मी आतापर्यंत बघतोय कोल्हापूरमध्ये डेव्हलपमेंटसाठी जेवढा स्कोप होता तेवढा बाकी कुठल्याही जिल्ह्यामध्ये नव्हता. पण फेल्युअर ऑफ the leadership कोल्हापूरसाठी म्हणजे खरं म्हणजे जिल्ह्याचं नेतृत्व फेल्युअर गेलेलं आहे असं मला वाटतं. या ठिकाणी जर जिल्ह्याला चांगलं नेतृत्व म्हणजे जर भा-, भारतीय जनता पार्टीसारखे अमोलजी असेल, बाकी आपले कितीतरी नेते जे कोल्हापूरमध्ये आहेत त्यांना जर नेतृत्व चांगलं मिळालं असतं तर कोल्हापूर जिल्हा अजूनही चांगल्या पद्धतीने म्हणजे उद्योगाच्या बाबतीत असेल किंवा एज्युकेशनच्या बाबतीत असेल, वेगवेगळ्या इंडस्ट्रियल डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, Agriculture डेव्हलपमेंटच्या बाबतीत असेल, कितीतरी पुढे गेला असता. पण खरं म्हणजे failure of the leadership Kolhapur जिल्ह्यामधली झालेले, त्यामुळे आपण मागं पडलो. मी महायुतीचा जाहीरनामा आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्यामुळे त्यावरती मला जास्त काही बोलायचं नाही आहे. मी कोल्हापूरच्या कोल्हापूर जिल्ह्यातील सगळ्या जनतेला आवाहन करतोय की महायुतीचे सगळे उमेदवार आपण मोठ्या मताधिक्याने निवडून आणावे आणि विशेष करून परत एकदा डबल इंजिनचं सरकार डबल गतीने विकास करण्यासाठी माननीय मोदीजींचं विकसित भारत ट्वेंटी फॉर्टी सेवन हे स्वप्न साकार करण्यासाठी, विकसित Maharashtra निर्माण करण्यासाठी आपल्या सगळ्यांचा आशीर्वाद महायुतीला असावा एवढंच सांगण्यासाठी मी खास करून आज कोल्हापूरमध्ये आलेलो आहे. मला खात्री आहे, मला विश्वास आहे, या ठिकाणची युवा शक्ती, या ठिकाणची नारी शक्ती हे सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये मतदान महायुतीला करतील हा मला विश्वास आहे. कारण लोकांना कळून चुकलेलं आहे की बरेच जण म्हणजे विभाजन करून हा जिंकण्याचा प्रयत्न करतात, पण यावेळी जनता फसणार नाही आहे, जनतेला कळून चुकलेलं आहे. त्यामुळे सगळेजण परत एकदा डबल इंजिनचं सरकार Maharashtra मध्ये आणण्यासाठी महायुतीच्या सगळ्या उमेदवारांना मतदान करतील एवढी मी अपेक्षा करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. काही विचारायचं असेल तर विचारा.
महायुतीला एकत्र म्हणजे महावि महायुतीला विजयाचं तुम्ही आवाहन करायला लागलाय, मात्र तुमच्याच राज्याच्या शेजारी मतदारसंघ.